एका लहानशा गावात नामदेव नावाचा गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. त्याच्या घरात वेगळं देवघर नव्हतं, पण घराच्या एका कोपऱ्यात लाकडी पाट्यावर ठेवलेली विठ्ठलाची छोटी मूर्तीच त्याचं देवघर होतं. दररोज पहाटे उठून नामदेव देवघरात बसायचा. दिवा लावताना तो नेहमी म्हणायचा, देवा, आज माझ्याकडून चांगलंच घडू दे. एक दिवस गावात मोठं संकट आलं. दुष्काळ पडला. लोक देवघरात जाऊन फक्त तक्रारी करू लागले. देवा, असं का केलंस? देवा, आमचं दुःख कधी संपणार? पण नामदेव रोज देवघरात बसून तक्रार न करता फक्त एकच प्रार्थना करायचा, देवा, मला योग्य मार्ग दाखव. एक दिवस देवघरात दिवा लावताना त्याच्या मनात विचार आला, मी रोज देवाकडे मागतो, पण आज देवासाठी काय केलं? त्या दिवशी त्याने ठरवलं, जे थोडं धान्य आहे ते गरजू लोकांमध्ये वाटायचं. हळूहळू गावातील इतर लोकांनीही हे पाहिलं. एकाने पाणी दिलं, दुसऱ्याने अन्न, तिसऱ्याने श्रम. गाव एकत्र आलं. काही महिन्यात पाऊस आला, शेती फुलली, संकट दूर झालं. एक दिवस गावकऱ्यांनी नामदेवाला विचारलं, तुझी प्रार्थना देवाने ऐकली कशी? नामदेव हसून म्हणाला, देवघरात बसून देवाकडून सगळं मागणं सोपं आहे, पण देवघरातून बाहेर पडून देवासारखं वागणं हीच खरी पूजा आहे. बोध: देवघर फक्त मागण्यासाठी नसतं, स्वतःला सुधारण्यासाठी असतं. खरी भक्ती म्हणजे माणुसकी आणि सेवा. देवघरात नाही, तो चांगल्या कर्मात असतो.